कल्पना आहे की दरवर्षी आपण सरदार वल्लभभाई जयंती यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण पळत असतो, धावत असतो आणि रन फॉर युनिटी, आम्ही सर्व एक आहोत, सर्व देश एक आहे, ही भावना मनामध्ये घेऊन आपण या ठिकाणी एकत्रितपणे पळत असतो. या मागचा हेतू आपल्याला माहिती आहे की आपण देशासाठी, या राष्ट्रासाठी सर्व समर्पित आहोत, सर्व एक आहोत, ही या मागची भावना आहे आणि म्हणून आज आपण या ठिकाणी धावणार आहोत.
रन फॉर युनिटी, सगळ्यांच्या एकतेसाठी ही धाव, हे मला असं वाटतं की भविष्यातल्या आपल्या सर्वांची एकतेची धाव असेल. ही एकता ही सामाजिक सलोखा, सर्वांगीण विकास आणि या गावाच्या उन्नतीसाठीचा एक पाऊल पुढे अशी ही आजच्या कार्यक्रमाची सुरुवात असेल असं मला वाटतं. गिरीश भाऊच्या हातून आपण रॅलीचं उद्घाटन करूया. एक, दोन, तीन.
सर्व महिलांना विनंती आहे की त्यांनी लाईनअप व्हायचंय. सर्व महिलांना विनंती आहे, त्यांनी लाईनअप व्हायचंय. माझ्याकडे महिलांनी इथे थांबायचंय.